नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्यासोबत असं घडतं का की तुम्हाला रात्री वारंवार लघवी करण्यासाठी उठावं लागतं आणि जेव्हा तुम्ही झोपी जाता तेव्हा तुम्हाला पुन्हा लघवीची तीव्र इच्छा होते? जर असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्यापैकी बरेच जण नकळतपणे एक चूक करतात ज्यामुळे ही समस्या वाढते. ती चूक काय आहे हे मी व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहे. रात्रीची चांगली गाढ झोप ही शरीर आणि मन दोघांनाही एक वरदान आहे. ही अशी वेळ असते जेव्हा आपलं शरीर दिवसभराचा थकवा काढून टाकतं आणि स्वतःची दुरुस्ती करतं. पण जेव्हा ही झोप वारंवार खंडित होते तेव्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी जडपणा, चिडचिड आणि थकवा जाणवतो. रात्री वारंवार लघवी होण्याची ही समस्या वैद्यकीय भाषेमध्ये नॉक्टुरिया म्हणतात आणि हा आजार नाही तर आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलाचे किंवा इतर आरोग्य समस्यांचे लक्षण आहे. बरेच लोक याकडे दुर्लक्ष करतात, ते वृद्धत्वाचा एक सामान्य भाग मानतात, परंतु ते योग्य नाही आहे. चांगली झोप घेणं हा प्रत्येकाचाच हक्क आहे आणि ही समस्या सोडवणंसुद्धा शक्य आहे. आज आपण या विषयावरती तपशीलवार चर्चा करणार आहोत. आपण हे का घडतं आणि घरी आराम करण्यासाठी आपण कोणते छोटे बदल करू शकतो हे जाणून घेऊयात. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी सुरुवातीला उल्लेख केलेला प्रभावी घरगुती उपाय देखील शेअर करणार आहे, जो तुम्हाला गाढ झोप घेण्यास खूप मदत करू शकतो. म्हणून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणी या समस्येशी झुंजत असेल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तुमचं लाईक मला अधिक प्रोत्साहन देतं. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. सर्वात प्रथम तर आपलं शरीर आपल्याला रात्री वारंवार का उठवतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. याची अनेक कारणे असू शकतात आणि ते सर्वांसाठी सारखेच असतं असं नाही. एक, वयानुसार होणारं शारीरिक बदल. जसजसं आपण वयस्कर होत जातो तसतसे आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट हार्मोन्सचे उत्पादन कमी होतं. असाच एक हार्मोन म्हणजे रात्री लघवी करण्याची प्रक्रिया मंदावते. जेव्हा हा हार्मोन कमी तयार होतो तेव्हा आपण दिवसाप्रमाणेच रात्री जास्त लघवी तयार करतो. तसेच वयानुसार आपल्या मूत्राशयाचे स्नायू कमकुवत होतात, ज्यामुळे ते जास्त काळ लघवी रोखू शकत नाही. दुसरी गोष्ट, पुरुषांमध्ये प्रोस्टेट समस्या. अनेक वृद्ध पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी वाढते. ही ग्रंथी मूत्रमार्गाभोवती असते. जेव्हा तिचा आकार वाढतो तेव्हा ती मूत्रमार्गावरती दबाव आणते, ज्यामुळे मूत्राशय पूर्णपणे रिकामं होत नाही आणि वारंवार लघवी करण्याची इच्छा निर्माण होत असते. तिसरी गोष्ट म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयी. हे एक प्रमुख कारण आहे ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. जर तुम्ही झोपण्यापूर्वी काही तास आधी जास्त पाणी, चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स प्यायलात तर तुम्हाला रात्री जास्त लघवी होईल हे स्पष्ट आहे.
चहा आणि कॉफीसारख्या गोष्टी मूत्राशयाला त्रास देऊ शकतात, ज्यामुळे वारंवार लघवी होते. चौथी गोष्ट आहे इतर आरोग्य समस्या. कधीकधी ही समस्या मधुमेह आणि मधुमेहासारख्या दुसऱ्या आजाराचं लक्षण असू शकते. जेव्हा रक्तातील साखरेची पातळी जास्त असते तेव्हा शरीर ते लघवीद्वारे बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं, ज्यामुळे वारंवार लघवी होते. उच्च रक्तदाब या स्थितीसाठी काही औषधे शरीरातील अतिरिक्त पाणी काढून टाकण्यास मदत करतात, ज्यामुळे लघवी वाढते. पाचवी गोष्ट आहे हृदयाच्या समस्या. जेव्हा हृदय योग्यरित्या रक्तपंप करत नाही तेव्हा दिवसा पायांमध्ये सूज आणि पाणी साचू शकतं. जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा हे पाणी रक्तप्रवाहामध्ये परत येतं, मूत्रपिंडापर्यंत पोहोचतं आणि लघवीमध्ये रूपांतरित होतं. पाचवी गोष्ट आहे मूत्रमार्गामध्ये संसर्ग. म्हणजेच मूत्रमार्गामध्ये कोणत्याही प्रकारचा संसर्ग जळजळ होण्यासह वारंवार लघवीला येण्यास कारणीभूत ठरू शकतो. ताण किंवा मग निद्रानाश. कधीकधी चिंता किंवा मग ताणामुळे निद्रानाश होऊ शकतो आणि जेव्हा आपण जागे असतो तेव्हा आपलं लक्ष लघवी करण्याच्या इच्छेवरती जास्त असतं. घाबरू नका, डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही साधे बदल करून ही समस्या मोठ्या प्रमाणामध्ये नियंत्रित करू शकतो. प्रथम, योग्य वेळी द्रवपदार्थ घ्या. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमचे पाणी सेवन कमी करायचं आहे. दिवसभर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत तुमचं बहुतेक पाणी पिऊन झालेलं पाहिजे आणि इतर द्रवपदार्थ पिण्याचा प्रयत्न करायचा आहे. झोपण्यापूर्वी सुमारे 2 ते 3 तास आधी काहीही पिणं शक्यतो टाळायचं आहे. जर तुम्हाला तहान लागली असेल तर फक्त काही घोट पाणी प्या. संध्याकाळच्या नाश्त्यावरती आणि रात्रीच्या जेवणावरती लक्ष केंद्रित करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. झोपण्यापूर्वी चहा, कॉफी, अल्कोहोल किंवा मसालेदार पदार्थ टाळायचे आहे. यामुळे तुमच्या मूत्राशयाला त्रास होऊ शकतो. झोपण्यापूर्वी किमान 2 ते 3 तास आधी हलकं जेवण घ्या. पायांची सूज कमी करा. जर तुमचे पाय दिवसा सुजत असतील तर संध्याकाळी उशीखाली उशी ठेवून थोडा वेळ पाय जे आहे ते उशीवरती ठेवून झोपायचं आहे. यामुळे झोपण्यापूर्वी तुमच्या पायांमध्ये साचलेले अतिरिक्त द्रव बाहेर पडण्यास मदत होईल. झोपण्यापूर्वी लघवी करून यायची आहे. सवय लावा. झोपण्यापूर्वी तुमचं मूत्राशय पूर्णपणे रिकामं करा. बद्धकोष्ठता टाळायची आहे. बद्धकोष्ठतेमुळे मूत्राशयावरती दबाव येतो, ज्यामुळे ही समस्या देखील वाढू शकते. तुमच्या आहारामध्ये भाज्या, फळे, कडधान्ये यांसारखे फायबरयुक्त पदार्थ समाविष्ट करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात किंवा मग धन्यवाद लिहायला विसरू नका. जर तुमच्याकडे काही घरगुती उपाय असतील तर ते सुद्धा शेअर करा, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आपल्या भारतीय स्वयंपाकघरामध्ये असे अनेक घटक आहेत जे या समस्येपासून आराम देऊ शकतात, जसं की आवळा मूत्राशयाच्या स्नायूंना बळकटी देतो. तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी 2 चमचे आवळा रस 1 चमचा मधामध्ये मिसळून घेऊ शकता. भाजलेले चणे आणि गूळ हे देखील खूप फायदेशीर मानलं जातं. तुम्ही ते तुमच्या संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये समाविष्ट करू शकता. तिळाच्या बियांमध्ये मूत्राशयासाठी चांगले पोषक घटक देखील असतात. तुम्ही तिळाचे लाडू खाऊ शकता, परंतु ते गरम असल्याने प्रमाणाची काळजी घ्या.
पालक. रात्रीच्या जेवणासोबत पालक किंवा साग खाल्ल्याने वारंवार लघवी कमी होऊ शकते. केळी पोटॅशियमने समृद्ध असते आणि शरीरातील द्रव पदार्थ संतुलित करण्यास सुद्धा मदत करतात. दिवसातून 1 किंवा 2 पिकलेली केळी खाणं फायदेशीर ठरू शकतं. लक्षात ठेवा, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. जर तुम्हाला इतर कोणत्याही वैद्यकीय समस्या असतील तर विशेषतः मधुमेह किंवा मग रक्तदाब, तर कोणताही नवीन उपाय करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. घरगुती उपाय आणि जीवनशैलीतील बदल खूप प्रभावी आहेत, पण काही परिस्थितीमध्ये डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे. जर तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणं आढळली तर निष्काळजीपणा दाखवू नका. लघवी करताना वेदना किंवा जळजळ, लघवीमध्ये रक्त येणं, खालच्या ओटीपोटामध्ये वेदना, लघवी रोखण्यात अडचण किंवा घरगुती उपाय करूनही समस्या राहिल्यास डॉक्टर तुमची संपूर्ण तपासणी करू शकतात आणि समस्येचे मूळ कारण ठरवू शकतात आणि योग्य उपचारसुद्धा देऊ शकतात. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी उल्लेख केलेल्या विशेष उपायाकडे वळूया. हा एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय आहे. खसखस दूध. तुम्हाला काय करावं लागणार आहे, काही तासांसाठी थोड्या पाण्यामध्ये 1 चमचा खसखस भिजवायची आहे. झोपण्यापूर्वी सुमारे 1 तास आधी भिजलेल्या खसखसची पेस्ट बनवा आणि आता ही पेस्ट 1 ग्लास गरम दुधामध्ये, कोमट दुधामध्ये पूर्णपणे मिसळा आणि हळूहळू प्या. ते कसं कार्य करतं? खसखसचा शांत प्रभाव पडतो. ते केवळ तुमचं मन शांत करण्यास आणि गाढ झोप आणण्यास मदत करत नाही, तर मूत्राशयाची अतिक्रियाशीलता कमी करण्यास देखील मदत करतं. यामुळे रात्री लघवी करण्याची इच्छा कमी होऊ शकते. खबरदारी काय घ्यायची आहे? खूप कमी प्रमाणामध्ये सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर ते सावधगिरीने वापरा. तर आजचे महत्त्वाचे मुद्दे पुन्हा सांगूया. रात्री वारंवार लघवी होणं हा वृद्धत्वाचा एक भाग असू शकतो, परंतु ते शांतपणे सहन करणं आवश्यक नाही. झोपण्यापूर्वी 2 ते 3 तास आधी पाणी, चहा किंवा कॉफी पिणं बंद करा. हलके आणि लवकर रात्रीचं जेवण करा. तुमच्या आहारामध्ये आवळा, भाजलेले चणे, तीळ आणि पालक यासारखे पदार्थ समाविष्ट करा. गाढ झोपेसाठी खसखसचं दूध वापरून पहा. जर समस्या कायम राहिली तर डॉक्टरांचा सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य आणि चांगली झोप खूप मौल्यवान आहे. तुमच्या शरीराची काळजी घेणं हे स्वतःवर प्रेम करण्या इतकंच महत्त्वाचं आहे. वय हे फक्त एक आकडा आहे. जर तुम्ही निरोगी आणि आनंदी असाल तर प्रत्येक दिवस हा एक उत्सव असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.